नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
देवळा तालुक्यातील भऊर येथील शेतकरी कृष्णा महादू पवार यांच्या शेतात रात्रीच्या वेळेस कोणीतरी अज्ञात व्यक्तीने वालाच्या पिकावर केली तणनाशक फवारणी. भऊर येथील शेतकरी कृष्णा महादू पवार यांच्या शेतात रात्रीच्या वेळेस कोणीतरी अज्ञात व्यक्तीने वालाच्या पिकावर तणनाशक फवारणी करून खूप अतिप्रमाणात नुकसान केले गेले आहे. तरी महसूल आणि कृषी विभागाने याची दखल घेऊन कार्यवाही करावी. शेतकरी कृष्णा पवार यांचा मुलगा समाधान पवार नुकसान भरपाईची मागणी करत आहे आणि अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून आरोपीस जेलबंद करून कठोर शिक्षा करावी अशी मागणी करत आहे.
मी समाधान पवार, राहणार भौर, तालुका देवळा. आमच्या या शेतात वालाचं पीक लावलं असताना तर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने हे असं कृत्य करून गेलेले आहेत.
अज्ञात
आमच्या वालावर तणनाशक फवारणी करून हे आमचं एवढं नुकसान केलेलं आहे आणि ह्या नुकसानात माझा जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च झालेला आहे. तरी सरकारने या नुकसानीबाबत तर आमचा खर्च भरपाई करून द्यावा आणि एवढीच अपेक्षा. आणि जो कोणी अज्ञात असेल तर त्याला ही कठोर शिक्षा व्हावी ही सरकारकडे विनंती. दादा बघून घ्या, बघून घ्या, हे पहा, हे असं प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे आमची की हे असं नुकसान कोणी करायला नाही पाहिजे.
प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की याच्यावर काहीतरी दखल घ्यावं.
आणि हे आम्ही शेतकरी आहेत दादा, आम्ही रात्र अपरात्री कामं करतो. हे बघा, हे असं झालंच नाही पाहिजे. शेतकऱ्याचं नुकसान हे सोपं नसतं, पण हे काम रिकामट्या लोकांनी केले नाही पाहिजे. फक्त सरकारकडे एवढीच विनंती माझी की माझा खर्च सगळा सरकारने किंवा अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करावाच आणि माझा खर्च भरून.
देवळा तालुका प्रतिनिधी निलेश पवार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.